लोकसभा निवडणुकीचे वारे वाहू लागलेले आहे. दोन हजार चोवीसची निवडणुकीची आचारसंहिता लागण्यासाठी केवळ पंचावन्न दिवस उरले आहे. अशा परिस्थितीमध्ये भाजप आपल्या पद्धतीने कामाला लागलेलेच आहे. त्याचबरोबर भाजपचं सत्ता केंद्र जे आहे ते नागपूर समजलं जातं, कारण संघ मुख्यालय ते नागपुरात आहे आणि याच नागपुरात काँग्रेससुद्धा आपला या लोकसभेचं जे आहे हुंकार भरणार आहे. कशा पद्धतीनं नागपुरातलं जे स्थापना दिवस आहे ते काँग्रेस साजरा करणार आहे, त्यावर बोलण्यासाठी आपल्यासोबत आहे पृथ्वीराज बाबा आहे. काय सांगाल बाबा, नागपुरात जी सभा होती आहे त्यामागे संघाच्या भूमीत ही सभा होती असं म्हणावं लागेल?
नाही, पहा, तसं तुम्ही जर तुम्हाला तसं समजायचं तर तुम्ही तो अर्थ काढू शकता, पण अठ्ठावीस डिसेंबर हा काँग्रेसचा स्थापना दिवस आहे. काँग्रेसची स्थापना महाराष्ट्रात झाली होती, मुंबईला झाली होती. आता मुंबईला ही बैठ सभा घ्यायची का तो विचार झाल्यानंतर नव्यानं निवडून आलेली जी राज्य आहेत, कर्नाटका, तेलंगणा आणि आमची काँग्रेसची छत्तीसगड आणि मध्य प्रदेशची ताकद होतीच होती, तर त्या राज्यांनी सांगितले की तुम्ही अशा ठिकाणी ठेवलं तर आमचेही लोक येतील, तेलंगणाचे, छत्तीसगडचे वगैरे. आणि त्यामुळे नागपूर एक सेंट्रल इंडियामधलं सेंट्रल लोकेशन आहे. महाराष्ट्रातल्या लोकांनाही नागपूरला येणं सोपं होतं, म्हणून नागपूरची निवड करण्यात आलेली आहे, महाराष्ट्राची निवड करण्यात आलेली आहे. दिवस अठ्ठावीस डिसेंबर आहे. आता लोकसभा निवडणुकीच्या पूर्वी आहे वगैरे हे योगायोगाने ठरतं, कारण अठ्ठावीस डिसेंबर हा आमचा स्थापना दिवस आहे. एकशे चाळीस वर्षापासून काँग्रेस पार्टी छोट्या मोठ्या प्रमाणात हा स्थापना दिवस साजरा करत असते. त्यावेळेला मोठ्या प्रमाणात साजरा करायचा निर्णय झालेला आहे. सर्व वर्किंग कमिटीची मंडळी इथे येणार आहेत. वर्किंग कमिटीची बैठक होईल, त्यानंतर एक मोठी रॅली होईल आणि रॅली खूप मोठ्या प्रमाणात होईल, कारण महाराष्ट्रातलेच नाही तर तेलंगण, कर्नाटक, छत्तीसगड, मध्य प्रदेशचेही लोक या ठिकाणी येतील, इतर राज्यातलेही लोक येतील इथं. त्यामुळे खूप मोठी रॅलीचा प्लॅनिंग चाललेला आहे.
नक्कीच बाबा, पण कुठेतरी पुण्याचंही नाव या सगळ्या सभेसाठी ठरलं होतं, त्याचंही नाव चर्चेत होतं, पुन्हा वगळून नागपूर निवडण्यात आलं, त्यामागे नेमकं
नाही, पुण्याचं होतं का नाही मला माहिती नाही, पण जी आता नव्याने निवडून आलेली जे राज्य आहेत, तेलंगणा, कर्नाटका किंवा जुनी आमची सर सत्ता असलेली छत्तीसगड सारखी राज्य आहेत, मध्य प्रदेशमध्ये आमची चांगली अवस्था आहे, त्यांना नागपूर सोयीस्कर पडतं म्हणून नागपूरचं सिलेक्शन झालं.
लोकसभेच्या अनुषंगानेच ही तयारी म्हणावी,
अठ्ठावीस डिसेंबर ही काही तारीख लोकसभेची निवडणूक बघून ठरलेली नाही, ही पहिल्यापासूनच ठरलेली आहे. लोकसभा निवडणूक होणार असेल तर चांगलं आहे, त्याला फायदा फायदा मिळेल, त्याचा फायदा मिळेल आम्हाला, निश्चित मिळेल.
त्याचा त्याची एक त्याची एक नांदी सुरुवात म्हणावी.
आता शेवटी आम्ही राजकीय पक्ष आहोत आणि राजकीय लाभ घेण्याचा आम्ही प्रयत्न करणारच, पक्ष मजबूत करण्याचा प्रयत्न करणार. तेलंगणामध्ये त्याचा चांगला रिझल्ट आला, एक मोठी रॅली घेतली आणि तिथून मग सुरुवात झाली. तशीच या ठिकाणी मोठी रॅली घेऊन चांगली सुरुवात होईल अशी अपेक्षा आहे.
काँग्रेस पक्षामध्ये कुठेतरी असा आता अंतर्गत जो आहे ते ऐकायला मिळत आहे का मराठवाडामध्ये कुठेतरी जो आहे काँग्रेस पक्ष क्षीण झालेला आहे, प्रमुख नेते जे आहे ते फक्त आपल्या मतदारसंघापुरते राहिलेले आहे. विदर्भात सगळे महत्त्वाचे पदं दिले जाते, विरोधी पक्ष नेते असो किंवा प्रदेशाध्यक्ष पद असो, त्यामुळे कुठेतरी काँग्रेस क्षीण होते आहे मराठवाड्यात.
नाही नाही, त्यावर मी काय भाष्य करणार नाही. प्रत्येकजण आपापल्या ताकदीनं आपापल्या विभागामध्ये ताकद आपली वाढवायचा प्रयत्न करतोय, आपल्या मतदारसंघात काम करतोय. त्यामुळं एखाद्या कुठल्याही विभागात काँग्रेस क्षीण हे म्हणणं योग्य नाही.
किती लोक या सगळ्या येले ना, दहा लाख लोकांचा एक आकडा जो आहे तो समोर येते या सगळ्या स्थापना दिवसानिमित्त.
हे पाहा, इतर राज्यातले लोक मिळून रॅली मोठी होणार आहे. ही फक्त महाराष्ट्राची रॅली नाही आहे, देशाची रॅली आहे किंवा निदान मध्य भारतातल्या सर्व प्रांतातली रॅली आहे, त्यामुळे ती मोठी रॅली होईल.
वर्धा आणि सेवाग्राम सुद्धा निवडता आलं असतं, तेही नागपूरपासून.
ते इन्फ्रास्ट्रक्चरच्या दृष्टीनं बाहेरची माणसं येणार, त्यांना हॉटेल रूम पाहिजे, त्यांना गाड्या घोडे पाहिजेत, एअरपोर्ट जवळ पाहिजे. त्यामुळं एअरपोर्ट असलेलं मोठं शहर जिथं हॉटेल रूम्स वगैरे आहेत, राहण्याची सोय होऊ शकते, असं निवडावं लागेल. सिम्बॉलिकली लोक जातील वर्ध्याला, तिथं कार्यक्रम छोटासा होईल, परंतु मोठी रॅली ही नागपूरलाच होणार आहे.
यापूर्वी अनेकदा जेव्हा जेव्हा काँग्रेसवर अडचणीत आली किंवा काँग्रेस कुठेतरी सत्तेतून बाहेर राहिली त्यावेळेस विदर्भाची आठवण येते. यावेळेस पुन्हा तसंच काहीतरी.
तुम्हाला तसं निष्कर्ष काढायचा तर तुम्ही काढू शकता, पण असा ही रॅली घेण्यामध्ये तो काही विषय असं मला वाटत नाही.
नक्कीच नागपुरातून खरं तर हे जे आहे आता जो आहे स्थापना दिवस साजरा होणार आहे. मात्र या स्थापना दिवसासोबतच भाजपची जे लोकसभेची जी तयारी आहे ती सुद्धा सुरू होईल आणि राहुल गांधी, सोनिया गांधी आणि प्रियंका गांधी यांची जी सभा होते आहे त्यातून नेमकं काय ते संदेश देतात याकडे सुद्धा आता सर्वांचं लक्ष लागणं असणार आहे. Parag Dobde, Saam T V news, Nagpur.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.